नमस्कार, स्वागत करते मी तुमचं चॅनलवर. तर आपला मागच याबद्दल व्हिडिओ चालू होता, तर हाच व्हिडिओ मी इथे पुढे तुम्हाला दाखवणार आहे पार्ट टू म्हणून, कारण व्हिडिओ खूप मोठा होता आणि प्रत्येक गोष्टींची माहिती व्यवस्थित द्यायची असते. एकाच व्हिडिओमध्ये सगळं एवढा मोठा व्हिडिओ बनवून काहीच उपयोग नव्हता, तर त्यामुळे मी इथे दोन पार्ट बनवलेले आहेत व्हिडिओचे. आणि जसं की मी सांगितलं, अगदी अत्यंत प्रामाणिकपणे हा बिझनेस इथे चालू होता आणि त्यांनी जे कोंबड्या आहेत तर त्या पण व्यवस्थित पद्धतीने मोजून वेस वगैरे वगैरे छान मॅनेजमेंट आहे त्यांच्याकडे. तर आमचा शेरू जो आहे तो इथे फिरत आहे. आमच्या शेरूची खूपच मज्जा येते. त्याला वाटतं की कुठून एखादी कोंबडी खाली पडेल आणि मग मी कधी त्या कोंबडीला खाणार. तर त्याची ती इच्छा आणि स्वप्न स्वप्नच राहिलेलं आहे, कारण जिवंत कोंबडी आम्ही त्याला देतच नाही आहे खायला. मग मेलेली जर असली तरच आम्ही त्याला कापून वगैरे टाकतो. जसं मागे व्हिडिओत मी टाकलो, एक कोंबडी कापून यांनी कशी शेरूला आणि टॉमीला घातलेली होती. तर टॉमी जो आहे तर आमचा कुत्रा तो वाघाने घेऊन गेलेला आहे. टॉमी खूप हुशार आणि खूप खूपच आठवण येणारा टॉमी होता आणि आसपासच्या लोकांना देखील टॉमीची खूप आठवण येते. तर अशा पद्धतीने टॉमी आता इथे राहिलेला नाही आहे. तर आता आतमधले जे कोंबडे आहेत तर ते नेण्यासाठी हे विचारत आहे. तर आतमधले कोंबडे घेण्यासाठी परमिशन मागत आहे की आम्हाला आतमधले कोंबडे पकडायचे आहे, कारण हे घरी नाही आहे. जेव्हा मी यांना फोन केला होता की अहो कोंबडेवाले इथे व्हिजिटला आलेले आहेत आणि ते सहा वाजता येणार आहे, तर ते चार वाजता आल्यानंतर मला एकदम जसं दडपणच आलेलं होतं. तर त्यांना अजिबात ते घरी आले नाही, कारण त्यांना यायचं होतं पंचवीस तीस किलोमीटरवरनं घरी. तर ते घरी नाही येता त्यांनी पूर्ण जबाबदारी माझ्यावर टाकून दिली आणि मी भरपूर मला ताप वगैरे आलेला होता, पण माझी बहीण माझ्याबरोबर होती, त्यामुळे मला एकदम असं रिलॅक्स वाटत होतं, कारण तिने मला बरीचशी मदत केलेली होती त्या दिवशी.
पार्टिशन म्हणजे एखादं कागद लागत तुम्हाला? सांगितलं पण ते कोंबडे आतमध्ये का होणार सगळे?
आणि मी हॉस्पिटलमध्ये पण गेले आणि ती घरी थांबली मुलांपाशी, तर खूप म दोन एक दिवस राहिली आणि मी खरं तर मग बरी पण लगेच झाले आणि अजून मला जराशी कणकण आणि ताप आहेच आहे, पण मग मी म्हणून लगेच थांबून घेणार नाही आहे.
काय काय गेट का ते आतमध्ये आणायचे सगळे कोंबडे आणायचे आपल्याला कोण उघड केलं ते यांनी यांची
मी इथे बसलेले आहेत. ऊन खूप कडाक्याचं आहे, चार जरी वाजले तरी ऊन भरपूर असतो आणि उन्हाचा तडाखा खूप आहे. तर ऊन इतकं असल्यामुळे मी तर सगळ्यांना सजेस्ट करेन की मी घरात राहून मला ताप आलेला आहे तर तुम्ही उन्हात जाऊन अगदी भयंकर ताप येऊ शकतो. तर उन्हापासून संरक्षण करण्याच्या काही मी टिप्स पण तुम्हाला देईल की तुम्ही उन्हात न जाणं किंवा उन्हातनं आल्यानंतर लगेच आपले पाय गार पाण्यामध्ये ठेवणं. तर वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत उन्हापासून वाचण्यासाठी खूप सगळ्या टिप्स आहेत. मग आता सध्या मी तुम्हाला पोल्ट्रीतल्याच इथे सांगणार आहे, कारण उन्हाळ्याच्या टिप्स वगैरे मी ते देत नाही आहे, पण कॅज्युअली दोन तीन सावलीत बसणं किंवा सावलीतच खेळणं, दुपारचं बाहेर मुलांना पडू न देणं, तर अशा ॲक्टिव्हिटीज मुलांना पेंटिंगमध्ये वगैरे कशामध्ये तरी खेळणं, बुद्धिबळ अशा वेगवेगळ्या खेळांमध्ये गुंतवणं, तर अशा याच्यामध्ये आपल्याला भर द्यायची आहे मुलांमध्ये. तर मुलं उन्हामध्ये या यामुळे फिरणार नाही आहे. आणि तर आदिती इथे लिखाणकाम करत आहे. आदितीचं लिखाण काटेकोरपणे चालू आहे आणि आदिती अगदी एवढ्या एवढ्यासा काटा इकडे तिकडे झाला तरी तिचं खूप ना बारीक नाजूक असं तिचं लक्ष असतं. कोंबड्या बाहेर आल्यानंतर ती इतकी ओरडते ना की त्या माणसांना सांगते की तुम्हाला समजत नाही आहे का, अहो आमच्या कोंबडी जर कुत्र्याने खाल्लं तर काय होईल. आणि तर मी तिला म्हटलं आधी असं बोलायचं नाही आहे, जाऊ दे, एखादी कोंबडी ते स्वतःच पकडून देतील आपल्याला. तर शेरूमुळे ती खूप घाबरते, तिला वाटतं की नाही आमचे जे कोंबडे आहेत तर ती शेरू वगैरे खाऊन घेईल आणि तिला शेरूला कोंबडी खाऊन द्यायची नाही आहे. तर हे त्यांनी पहिलंच ठरवलेलं होतं की आपली जी कोंबडी आहे ना तर ती आपल्या कुत्र्याने जिवंतपणे न खायची. आम्ही लहानपणीच असं बोलायचो, तर ते तिच्या माइंडमध्ये सेट झालेलं आहे. तर अगदीच तिनेच सगळं इथलं हँडल केलं होतं. ब पेन पेन वही घेऊन आणि काटे किती वगैरे झाले आहे तर ती अगदी बाहेर तिथे झोपाळ्यावर बसूनच तिने सगळं ॲडजस्ट केलेलं आहे. तर आधी तिची मला इथे खूप मोठी मदत झाली होती, कारण मी बाहेर येऊन बसले होते तरी मला चक्कर आल्यासारखं व्हायचं आणि मी तरी पण बसलेले होते झोपाळ्यावरती आणि आदिती पण माझ्याबरोबरच तिथे लिखाणकाम करायची. आणि तिथे अगदी बेचाळीस किंवा एकोणचाळीस असं काहीतरी वजन झाल्यानंतर कोंबड्यांचं वीस नग झाले की मग लगेच ते उतरवून घ्यायचे. तर प्रत्येकी प्रत्येकी वीस नग करता करता तर इथे बरेचसे आमचे तीनशे साडेतीनशे कोंबड्यांपर्यंत कोंबडे जे आहे तर ते विकले गेलेले आहेत आणि पूर्ण जे कोंबड्यांचे पैसे झालेले आहे. तर तुम्हाला सांगा सांगायला सांगायचं जर म्हटलं तर तीनशे कोंबड्यांचे साडेतीनशे कोंबड्यांचे जर पूर्ण वजन केलं तर टोटली एक लाखाच्या आसपास आमचा आकडा गेलेला आहे आणि पेमेंट आमचं झालेलं आहे एक लाखापर्यंत. तर दोन तासामध्ये चार ते सहा तासामध्ये त्यांनी आमच्या आम्हाला एक लाख रुपये दिलेले आहेत आणि प्लस त्यांनी कोंबड्या देखील पकडलेल्या आहे. तर हे मो पोल्ट्रीमधल्या कोंबड्यासुद्धा पकडायला खूप जास्त मुश्किल आहे. तर आतमध्ये आणायचं आहे अगोदर कोंबड्यांना असं ठरलेलं आहे आणि नंतर मग आपण ते करणार आहे की बाहेरच्या कोंबड्या नंतर पकडणार आहे. पण मग आता त्यांना इथे जास्त परवडणार आहे, कारण त्यांनी जरी कोंबड्या लांब नेणार असले तरी ते ही कोंबडी आमच्याकडनं ज्या रेटने नेणार आहे तर यांनी नेलेले आहे आमच्याकडून एकशे साठ रुपये किलोने कोंबडी.
पकडू ते, चला.
तर आणि ते विकणार आहे कारण दोनशे अडीचशे रुपयापर्यंत गावरान कोंबडी सहज जाते. तर असा पण असतं की बिझनेस असतो की याच्यामध्ये पैसे पण काढायला मिळतात, पण मग त्याच्यामागे त्यांची मेहनत पण तुम्ही बघू शकता. एवढे कोंबडे पकडतात ते, पकडल्यानंतर ते कोंबडे पोहोच करायचे, त्याला डिझेल पाण्याचा खर्च. तर मीही त्यांना मदत करायला चाललेली आहे, माझ्या आर्यनला घेऊन मी बरोबर चाललेली आहे. आदिती आणि अंश हे सगळे माझ्याबरोबरीनेच आहे. तर सगळे प्रयत्न करून कोंबडे आतमध्ये घेण्याचा इथे सगळ्यांनी आतमध्ये घेण्याचं ठरवलेलं आहे. तर मग मी देखील तिथे गेले आहे. आदिती, आर्यन आणि म माझ्या बहिणीची मुलगी गौरी हे सगळे पण आलेले होते. तर त्यांच्या सगळ्यांच्या मदतीने आपण ह्या कोंबड्या आतमध्ये घेऊ आणि ते बाकीचे भाऊ आहे तर त्यांच्या पण मदती होईल, तर असं माझा विचार होता. म्हणून मी इकडून बाहेरून कडी लावून घेतली. जर आले कोंबडे तर तिकडच्याच एक गेट आहे ते लावून घ्यायचं आणि तिथेच पकडायचे. तर अशाच पद्धतीने ह्या सगळ्या कोंबड्या आम्ही कोंबड्या आतमध्ये घालणार आहोत. आणि आम्ही त्यांना म्हटलं होतं की वीस एक कोंबडे जे आहेत तर ते आम्हाला पाहिजे आहे, तर त्या पद्धतीने ते हो देखील बोलले होते. आणि त्यांनी कोंबडे ठेवले पण आहेत, पण एवढे नाही ठेवले जेवढे ठेवायला पाहिजे होते. तर आम्ही आता एकदम कॉर्नरला जाऊन तिथे गोण्यांचा मोठा आवाज करून कोंबड्या इकडे पोल्ट्रीकडे आणण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. तर तिकडे पलीकडे तुम्ही घास बघू शकता. तर घासाचे पण इथे व्हिडिओ काढण्यात आलेले आहे. तर घास पण इकडे माझा खुरपायचा चालू आहे आणि घास खुरपण्याच्या टायमिंगमध्येच मी आजारी पडलेले आहे. घास मी इथे उक्ता देऊन टाकलेला आहे खुरपण्यासाठी आणि घासामध्ये खूप अतिप्रमाणात गवत झालेलं होतं, त्यामुळे मी तो उक्ता देऊन टाकलेला आहे. आणि घासापेक्षा गवत मोठं अशी त्याची गंमत झालेली होती. आणि आता पहिले इथे माझे सासू सासरे इथे राहायचे, तर आता ते देखील नाही राहते इथे, तर ते त्यांच्या मोठ्या लेकामध्ये गेलेले आहे. तर घासाची पूर्ण जबाबदारी आता ही माझ्यावरती आहे आणि मी तो घास डेली जरी म्हटलं तरी कोंबड्यांना एक दोन एकदा आणला तरी दोनदा टाकते, एकदमच मी घेऊन येत असते घास आणि संध्याकाळचं मी आणत नाही आहे. तर आता सध्या मी खुरपून घेणार आहे घास, कारण घासामध्ये खूप अतिप्रमाणात गवत आहे आणि एवढं गवत जर घासामध्ये म्हटल्यानंतर घास कसा वाढणार. आणि लगेच आता मी घासाला पाणी भरून घेतलेलं आहे. घासाला पाणी भरून घ्यायचं आणि मटेरियल पण अगोदर टाकलेलं आहे. इकडे प्लस पाटाचं पाणी पूर्ण गेलेलं आहे. विहिरीला अगदी थोडं पाणी राहिलेलं आहे, अगदी पिण्यापुरतंच पाणी म्हटलं तरी चालेल विहिरीला. तर वरची टाकी पण आता भरत नाही आहे. जर पाटाला पाणी नसलं तर इकडच्या पाण्याची काही अवस्था बिकट होते आणि एकतर आठ दिवसातच इतका कडक उन्हाळा आता इथे जाणवायला लागलेला आहे. तर पोल्ट्रीमधले स बाहेरचे सगळे कोंबड्या जे आहेत तर ते आता पोल्ट्रीमध्ये सावलीला जाऊन बसत आहे, कारण पेरूच्या झाडाची सावली जी आहे तर पानं गळून चाललेले आहे पेरूचे पण. तर आम्ही भरपूर पाणी द्यायची आम्हाला सवय होती आणि आता पाणी जे आहे तर इथे पूर्ण संपलेलं आहे. तर अशा पद्धतीने विहिरीमध्ये सुद्धा पाणी अगदी किंचितच पाणी निघतं, जास्त पाणी निघत नाही आहे. तर लवकरच मला बोर वगैरे चालू करून घ्यायचा आहे आणि ते देखील इथे आम्ही चालू करून घेतलेला नाही आहे. तर आता तो चालू करून मग पाण्याची इथे सुविधा आम्ही करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे आहेत पेरूची झाडं. पेरूच्या झाडेमुळे तर त्यांना लपण जास्त होतं, ते पेरूच्या झाडावरती जाऊन बसतात. आता आतमध्ये घेतल्यानंतर त्यांची चर्चा अशी चालू आहे की आता आतमधले आतमधले आम्ही पकडणार आहोत आणि मग आम्ही तुम्ही बाहेरचे जे आहे तर ते आम्ही नंतर बाहेरचे जे पक्षी कोंबड्या उरलेले आहेत ते आम्ही बाहेरच पकडू. तर म्हटलं चालेल, हरकत नाही आहे. तर आता आम्ही पोल्ट्रीत आलेलो आहोत. आर्यन आणि आदिती आम्ही सगळेजण पोल्ट्रीत आलेलो आहोत. तर आम्ही चाललेली आहे बाहेर, कारण हे यांचं यांचं जे आहे तर ते करणार आहेत काम. तर इथे आता माझं काही काम राहिलेलं नाही. कोंबड्या ज्या आहेत तर आतमध्ये आणण्यापर्यंतची मदत माझी झालेली होती आणि त्यांनी जर दोन दिवस अगोदर सांगितलं असतं तर पूर्ण कोंबड्या ज्या आहेत तर मी आम्ही आतमध्ये आणून दिल्या असत्या. पण त्यांनी मला त्या दिवशी जे टायमिंग सांगितलेला होता तो अगदी सहा वाजताचा टायमिंग होता आणि बरं झालं खरं तर ते चार वाजताच आले, कारण चार ते सहामध्ये जे आहे ना तर असं बरंचसं काम जे आहे तर ते उरकून जातं. म म्हणजे सहा नंतर स्वयंपाकाचा टाईम होतो, मग तिथून पुढे जर आम्ही हे केलं असतं आणि कोंबडे जे आहे तर ते बाहेर गेले तर आतमध्ये आले नसते, खूप प्रॉब्लेम्स होतात. तर अशा पद्धतीने कोंबडे जे आहे तर इथे सेलिंग झालेले आहे आणि मार्केट देखील खूप छान इथे आम्हाला मिळालेलं आहे. तर आता हे बाकीचे जे कोंबडे आहेत तर ते बाहेर तिकडे पण नेणार आहेत आणि मग पकडून बांधून ते तर तुम्ही बघा आम्ही किती प्रयत्न करत आहेत, पण कोंबडे जे आहेत घाबरलेले आहेत, ते रिटर्न पुन्हा सगळे मागं आलेले आहे. तर रिटर्न कोंबडे मागं येऊ राहिलेले आहेत. तर आम्ही पण आम कंट्रोलच्या बाहेर आहेत आमच्या ते, कारण ते खूप स्पीडनी येत आहे. आम्ही खूप तर खूप पाच सहा कोंबड्या अडवू शकतो, पण एकदम झुंड आल्यानंतर ते सरळ आम्ही साईडला होऊन घेणार आहे. कारण पकडायचं जर आहे म्हटलं तर मोठे मोठेच कोंबडे आहेत सगळे. तर मला वाटलं की आता जाऊ दे, हे पकडतील आणि आपण तर काही ते कोंबडे वगैरे पकडून देऊ शकत नाही आहे, कारण पोल्ट्रीमध्ये मला कोंबडे पकडता अजिबात येत नाही आहे. मी फक्त ह्या साईडनी दरवाजाजवळ आहे तर तिथेच कोंबडा चांगल्या पद्धतीने पकडू शकते, बाकी मला दुसरीकडे काही कोंबडा पकडायचं वगैरे काही जमलेलं नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कोंबड्यांची जी आहे धांदल उडालेली आहे, त्यांना कळून चुकलेलं आहे की इथे आपले कोणीतरी फ्रेंड मित्र सर्कल आता आपल्यात राहणार नाही आहे. मोठे मोठे कोंबडे जे आहे तर सगळे गेलेले आहे आणि तुम्ही बघितलेलाच आहे टेम्पोमध्ये जाळी आहे आणि जाळीतून किती छान पद्धतीने ते कोंबडे बघत आहे. तर असे सात महिन्याचे जे कोंबडे आहे तर ते आम्ही दिलेले आहेत पर पूर्ण एक लाखापर्यंत आणि आमचं त्यांचं खाद्य देखील आम्हाला तेवढं लागलेलं आहे. तर आमची खाद्याची देखील बऱ्याच ठिकाणी जे आहे तर पेंडिंग आहे आमचं खाद्य, का त्यांचे आम्हाला चार्जेस पे करायचे आहे. तर अशा पद्धतीने हा बिझनेस आहे. तर पारदर्शकता पाहिजे बिझनेसमध्ये. अगर कुणाकडनं पैसे उसने घेत असेल तर ते देण्याची पण आपण पटकन कसे देऊ याची पण इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे. तर बघा इथे खाली जे आहे त्या कोंबड्या एकावर एक ती कशाला दाबून बसलेल्या आहेत आणि असं दाब एकावर एक बसल्यानंतर खालची जी कोंबडी असते ना तर ती जगण्याचा एक पण चान्स नसतो, तर ते खालचे जे दाबूनच मरतात. पण इथे जास्त मोठा गंज नव्हता, तर त्यांनी इथे पटापट बांधून मग यांना इथे सोयीस्कर झालेलं आहे, त्यांना पण आयडिया जमलेली आहे. तर आता पोल कोंबडे गेल्यानंतर त्यांनी आमच्याकडे कोंबडी कोंबड्या यांचीसुद्धा मागणी केलेली आहे. तर प्रत्येकी कोंबड्या आम्हाला ते की आपण तुम्ही आम्हाला कितीपर्यंत देणार आहे तर असं त्यांचं विचारणं झालेलं आहे. तर नक्कीच आम्ही त्यांना सगळ्या कोंबड्या देण्याचं पण विचार आहे. पण असं वाटतं की अंडे जे आहेत तर अंड्यांसाठी ठेवाव्या की नाही ठेवाव्या, खरंच प्रतिप्रश्न खूप प्रश्न असतात मनामध्ये, काय करावं काहीच कळत नाही आहे. आणि पोल्ट्रीचं आहे तर कोंबड्यांची मरझड पुन्हा चालू झालेली आहे. अगदी कोंबडे गेल्यानंतर पण रिझल्ट आहे तितकाच आहे, कारण आम्हाला वाटलं की कोंबडे मा मरतील ते कोंबड्यांना, तर असं काही झालेलं नाही आहे. का काल जेव्हा कोंबडे नव्हते तरी देखील कोंबड्या मेलेल्या आहेत, कारण उन्हाळा इतकं कडक चालू झालेला आहे. उन्हाळा जर चालू झाला तर कोंबड्यांना सगळ्यात अगोदर फरक हा को उन्हाळ्याचा कोंबड्यांवरतीच पडतो. पण यांना गारवा आहे म्हणून ह्या कोंबड्या आहेत तेवढ्या जास्त मेलेल्या नाही आहेत. खूप लोकांची जे आहे तर पोल्ट्रीची पोल्ट्री जी आहे गावरान कोंबड्यांची ते बरेचसे कोंबड्या मेलेल्या आहेत. तर बॉयलरमध्ये सुद्धा खूप नुकसान झालेलं आहे. अशी माझ्या मैत्रिणीची पण एक पोल्ट्री आहे, खूप सांगत असतात की कोंबड्यांमध्ये कसे कसे आपले हाल झालेले आहेत. आणि इथे माझे कोंबड्यांमध्ये मला काही करायचं नसतं, मला एकदम खाद्य वगैरे येतं तर मी पोल्ट्रीमधलं खाद्य फक्त पोल्ट्री टाकायचं, पाणी साफ करायचं, एवढे दोन कामं आहे. आणि हे कामं डेलीची खूप मिनटांची वीस मिनटांची कामं आहेत, हे याला जास्त काम लागत नाही आहे. देखरेख करायची आहे आपल्याला दिवसभर आणि अशाच पद्धतीने देखरेख करत राहूनच हे आपल्याला पुढे जे आहे तर हा बिझनेस न्यायचा आहे. तर पुढे हा बिझनेस जाणार की नाही जाणार ते पण सगळं व्हिडिओमध्येच मला कळणार आहे, कारण मी जे आहे तर मी खूप दिवसांपासून आजारी आहे आणि मला कुठे असं वाटतं की ॲडमिट वगैरे होऊन घ्यावे लाग घ्यावा की काय असं मला खूप वेळा वाटत असतं. तर आणि हा माझा क्यूट बॉय अंश आहे. तर अंशनी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आज सकाळपासून आंघोळ केलेली नाही आहे आणि आंघोळ करायच्या नावाने खूप रडगाणं आहे. तर अंशला मी घातलेली होती आंघोळ त्या दिवशी अगदी रात्री झोपायच्या अगोदर, कारण काय झालं होतं की तो आंघोळ करायला अगदी रडगाणं करत असतो, मग त्यावेळेस मी त्याला सोडून देते आणि रात्रीची आंघोळ घालते. तर असं गार पाण्याने आंघोळ केल्यानंतर तो पटकन झोपी जातो. तर अशा पद्धतीने अंशची देखील इथे झोपेतून उठला होता अंश, त्यावेळेस त्याने खूप जास्त चिडचिड केलेली होती. तर आता त्याची झोप एकदम व्यवस्थित पूर्ण झालेली आहे. तर कोंबडेही असे साईडला पळाल्यानंतर हे माणसंच मदत करतात आणि खरंच हे पकडल्यानंतर आतमध्ये घेऊन जातात. तर खूप प्रॉफिट जरी म्हटलं कोंबड्यांचं तर आता आम्ही थोडासा हिशोब घेऊन क करणार आहोत, कारण हिशोब घ्यायचा आहे की किती किती पैसे झालेले होय आत्तापर्यंत आणि मग खरंच आपल्याला ह्या वर्षभरामध्ये ह्या कोंबड्या परवडल्या की नाही परवडल्या. प्रत्येक गोष्ट जी आहे तर याच्यावरती आता हिशोब होणार आहे. पहिल्यापासून जे ते किती आहे, खाद्याचा किती खर्च झाला, एवढे सगळं करून आम्हाला वर्षभरात परवडलं की नाही, तर हे सगळे हिशोब येणार आहेत. आणि आलेले आहे जवळच आपल्या पोल्ट्रीला वर्ष होणार आहे, आपल्या कोंबड्या आलेल्या आहेत त्यांना वर्ष होणार आहे आणि खूप आनंदाची गोष्ट होणार आहे की वर्षभर आम्ही हा बिझनेस इथे तोट्यात असूनसुद्धा इथे टिकवून धरलेला आहे किंवा नफ्यात आहे की नाही हे मी नाही सांगू शकत आहे, पण अगदी तोटाच वाटतो आहे, कारण खाण्यासाठी यांना जे खाद्य लागतं ते सगळं मार्केटवरून आहे, घरचं काहीच नाही आहे. पावसाळ्यामध्ये जर आम्हाला स्वस्त खाद्य भे भाजीपाला टोमॅटो वगैरे भेटलं तर आम्ही नक्कीच तिथे डोकं लावणार आहे. खूप स्वस्त भाजीपाला आम्ही बाजारातून घेऊन येणार आहे. तर अशाच पद्धतीने सगळे मुलं जे आहेत तर ती पोल्ट्रीत आहे आणि किती वेळा सांगितलं पोल्ट्रीत जाऊ नका म्हटलं तरी त्यांचं जायचं काम चालूच असतं. आर्यन इथे अंडे गोळा करत आहे, कारण आर्यनला शांत बसून चालत नाही आहे. डेली त्याचं वर्क असतो की त्याला जे दिसलं ते काम करतो, त्याला पोल्ट्रीतले अंडे गोळा करायचे आहे आणि त्यांनी केलेले आहे. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तर पूर्ण तीनशे साडेतीनशे कोंबड्या असतील, तीनशेच्या पुढेच कोंबड्या होत्या, तर पूर्ण एक लाखापर्यंत कोंबडे गेलेले आहेत आपले. आणि एका वेळेस वीस किलो असे ते नग मोजत हो मोजायचे आणि अशा पद्धतीने जे आहे तर हे कोंबडे गेलेले आहेत आणि कोंबड्यांनासुद्धा गिराईक आहे, तर ते बघूया आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा, आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा नवीन व्हिडिओबरोबर लवकरच भेटूया. तर चला, टाटा, बाय बाय.